ठाण्यामधलं डॉक्टर सावंत विश्वस्वरूप आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटर तुमच्या आजारांचा आहे बेस्ट सोल्युशन. पावसाळा सुरू झालेला आहे आणि तुम्हाला सुद्धा सांधेदुखी, जॉईंट पेन, कंबरदुखी, पायामध्ये गोळे येणं किंवा स्टिफनेस जाणवणं या गोष्टी होत आहेत का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी डॉक्टर सोनाली सावंत, डॉक्टर सावंत विश्वस्वरूप आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरची को फाउंडर. आयुर्वेदामध्ये बस्ती हे पंचकर्म जॉईंट पेन आणि वाताचा जोर कमी करण्यासाठी सांगितलेलं आहे. बस्तीचे फायदे असे आहेत की त्यामुळे डिटॉक्सिफिकेशन तर होतंच, त्याशिवाय डायजेशन सुधारतं आणि त्यामुळे वाताचा जोर कमी व्हायला मदत होते. विश्वस्वरूप आयुर्वेदमध्ये आपण जॉईंट पेनसाठी बस्ती, कटीबस्ती, मन्याबस्ती, त्याचप्रमाणे पिंडस्वेद, अग्निकर्म, जलोका अशा विविध थेरपीज नाडी परीक्षा केल्यानंतर डिसाईड करतो. तुम्हाला सुद्धा जर वाताच्या या त्रासांपैकी कोणताही त्रास असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे अपॉइंटमेंटसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा.
पंचकर्ममध्ये एक महिन्यापासून येत आहे. मला हायपर टेन्शन होतं, त्यामुळे माझी BP हाय झाली होती आणि माझी तब्येत पण फार खराब झाली होती. पण मला आता इथे आल्यापासून खूप फरक पडलेला आहे. खूप बरं वाटत आहे. त्यामुळे तुम्ही पण इथे या, ट्रीटमेंट करा, तुम्हाला पण खूप फरक पडेल.
आर्किटेक्चरचं काम असल्यामुळे आम्हाला दिवसभर साईटवर उभं राहायला लागतं. त्याच्यामुळे खूप सारे नी पेन किंवा आमच्या उभं राहिल्यामुळे पायाचं आमचं खूप दुखणं असतं. तर मी डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेते गेले काही महिने, तर मला खूप चांगले रिझल्ट्स आहेत. आणि मी आता इतक्या वेळ जे साईटवर उभं राहते त्याच्यामधलं जे काही मला पेन होतं नीज, ते माझं कमी झालं आहे. तर तुम्हीसुद्धा जरूर विश्वस्वरूप आयुर्वेदिक ह्याच्यामध्ये ट्रीटमेंट घेऊन नक्की बघा.
डॉक्टर सोनाली सावंत यांच्याकडे मी आज आलो होतो. स्पेशली माझा पचनाचा त्रासासाठी आणि पायात गोळे येण्याचा मला त्रास होता, त्यासाठी आलो होतो. आणि उत्तमरित्या त्यांनी नाडी परीक्षा करून मला या सगळ्या माझं काय त्याच्यामध्ये मूळ काय आहे, कशामुळे हा सगळा त्रास होतो आहे ह्याबद्दल मी तुम्हालाही सांगेन की विश्वस्वरूप ह्या डॉक्टर सोनाली सावंत या दवाखान्यात तुम्ही नक्कीच या.